Mahayojana Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. Sharad pawar यांनी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून अचानक माघार घेतली आहे. मुख्यमंत्री पदासाठी आमचा पक्ष स्पर्धेत नाही अशी घोषणाच Sharad pawar यांनी केली आहे. Sharad pawar गट मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेत नाही असे Sharad पवारांनी शुक्रवारी स्पष्ट केले. आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवा, मगच महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप होईल अशी अट काही दिवसापूर्वी उद्धव ठाकरेंनी टाकली होती. काँग्रेस किंवा Sharad pawar गटाकडे असा चेहरा असेल तर सांगा, मी त्याला पाठिंबा देतो असेही उद्धव ठाकरे यांनी जाहीरपणे सांगितले होते. त्यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी ही मागणी मान्य करणे शक्य नाही, वरिष्ठ नेते या संदर्भात ठरवतील असे म्हटले होते. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी खाजगीत तरी चेहरा ठरवा असा आग्रह धरला होता. म्हणून Sharad पवारांनी पुढाकार घेत आम्ही मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेत नाही असे जाहीरपणे स्पष्ट केले. त्यामुळे आता उद्धव ठाकरे आणि काँग्रेसमध्येच मुख्यमंत्रीपदासाठी चुरस राहणार आहे. Sharad pawar म्हणाले की मुख्यमंत्रीपदापेक्षा आमच्या पक्षाला सत्ता परिवर्तन होणे हे महत्त्वाचे वाटते. लेटेस्ट अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.